गोष्ट लग्नानंतरच्या प्रेमाची भाग सव्वीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर न विसरता सबस्क्राईब करा. कथेचे यापूर्वीचे सर्व एपिसोड प्लेलिस्टमध्ये सेव्ह आहेत, पाहिले नसतील तर पहा. अनु तिच्या आई वडिलांसोबत गावी जाणार असं ठरवलं होतं सर्वांनी. अभिला नव्हतं माहिती, कारण घरातल्या सर्वांच्या गप्पा चाललेल्या तेव्हा अभि नव्हता तिथे. तो रात्री डिनरनंतर लगेचच त्याच्या रूममध्ये निघून गेलेला. अनुला अभिचा खूप राग आलेला, त्यामुळे अनुने अभिला याबद्दल काहीच सांगितलं नव्हतं. बोलता बोलता कल्पेश यांनी रामदास यांना विचारलं होतं, अनुला काही दिवसांसाठी गावी घेऊन जाऊ का? रामदास कल्पेश यांना नाही बोलू नाही शकले. नाही कसे बोलणार होते ते कल्पेश यांना? अनु लग्न झाल्यापासून गावी गेलीच नव्हती. अनुचं कॉलेज होतं, पण काही दिवसांसाठीच नेणार होते ते तिला गावी. मग रामदास ठीक आहे, घेऊन जा तुम्ही अनुला बोलले. अनुला पण तिच्या गावची खूप आठवण येत होती. तिच्या चेहऱ्यावरती दाखवत नसली तरी गावी जायला मिळणार म्हणून ती मनातून खुश होती. दुसऱ्या दिवशी सकाळी अनु लवकर उठून तिचं आवरून किचनमध्ये येते. नीलम यांनी अनु येण्या अगोदरच नाश्त्याची सर्व तयारी केली होती. ते पाहून अनु बोलते, मॉम तुम्ही सगळंच केलं? मी येणारच होती ना, तुम्ही एकटीनेच कशाला एवढा त्रास करून घेतलात? नीलम बोलतात, मी एकटी कुठे आहे, ही कमळा आहे की माझ्या मदतीला. आणि आज तू गावी चाललेस तुझ्या आईबाबांसोबत, तुला तुझी तयारी नाही करायची का? का आजही तू कामच करत बसणार आहेस किचनमध्ये? अनु बोलते, मॉम तुम्ही कुठे मला काही काम करून देता? मी आले किचनमध्ये तरी सर्व कामं तुम्हीच करत असता. अगं अनु बाळा, तुला मी माझी सून कमी कधी मानलंच नाही. तुला नेहमी मी माझी मुलगी मानली आहे. तुझ्यासाठी मी इतकं करूच शकते ना. तू आईबाबांचं आवरलं का बघ जा, त्यांना बोलव नाश्ता करण्यासाठी. हो मॉम, आलेच मी पाहून अनु बोलते. तर तेवढ्यात समोरून अनुची आई येते. तशी तशा नीलम बोलतात, हे पहा आलीच बघ अनु तुझी आई. कल्पना आल्यावर बोलतात, मी काही मदत करू का तुम्हाला? नीलम बोलतात, छे ओ, तुम्ही पाहुण्या आहात आमच्या, आणि तसंही सर्व झालंच आहे, आपण सगळे नाश्ता करायलाच बसूयात. सगळे आलेले असतात नाश्ता करण्यासाठी. अभि रूममध्ये तयार होऊन स्वतःला आरशात पाहत अनुचा विचार करत असतो. मी खूप बोललो अनुला, तिला खूप राग आला आहे माझा.
काहीच बोलली नाही ती माझ्यात. मी उठायच्या अगोदरच खाली निघून देखील गेली. काय बोलत होती ती मला? मी तिचा तात्पुरता नवरा आहे. चुकीचं कुठे बोलली ती? खरं तेच बोलत होती. मीच नवऱ्यासारखं तिच्याशी कधी वागलो नाही. ती या घरात आल्यापासून मी तिला आपलं मानलं नाही कधी. त्रास दिलाय नेहमी मी तिला. ती गावाकडची गावठी मुलगी या हीन भावनेनेच पाहिलंय मी तिच्याकडे. पण तिला त्रास झाला की मला पण त्रास होतो. मी काल त्या मुलावरून तिला खूप वाईट बोललो. तिच्या घरच्यांनाही ओढलं आमच्यात. ती बोलली ते बरोबरच होतं. माझ्या घरच्यांना काही बोलायचं नाही तुम्ही ते. काय अधिकार आहे मला तिच्या आई वडिलांना बोलण्याचा? मी तिच्याकडे ओढला जातोय का? का मी तिचा इतका विचार करतोय? मला आवडू लागली आहे का ती? मला माझ्याजवळ का हवीहवीशी वाटते ती? नाही, मला माफी मागायलाच हवी तिची. त्याच्याशिवाय माझ्या मनाला शांती मिळणार नाही. तो तसाच खाली येतो. सर्वजण नाश्ता करत असतात. अभि आल्यावर पाहतो अनुकडे. नाश्ता करत असते ती. तो बसतो नाश्त्यासाठी. नीलम बोलत नसतात त्याच्यात, पण पाहुण्यांसमोर त्यांना तमाशा करायचा नसतो. त्या अभिला नाश्ता सर्व करतात. अभिचं नाश्ता करण्याकडे लक्ष नसतं. तो वेड्यासारखं अनुकडेच एकटक पाहत असतो. सर्वजण अभिकडे पाहत असतात, त्याला त्याचं भान नसतं. आजोबा बोलतात, अभि, नजर लागेल माझ्या नातसुनेला. तसा अभि आजोबांकडे पाहतो, बोलतो, आजोबा तुम्ही काही बोललात का मला? आजोबा बोलतात, अभि लक्ष कुठे आहे तुझं? कोणत्या विचारात हरवलास? अनुच्या विचारात हरवला होतास का? अरे ती तुझीच बायको आहे. सर्वांसोबत नाश्ता करायला बसला आहेस ना, मग तेच कर हा बाळा, नाश्ता कर. तसा अभि ओशाळतो. सगळे बसलेले असतात नाश्त्यासाठी तिथेच म्हणून. आजोबा असं काही नाही, करतो मी नाश्ता, बोलतो तो. सर्वजण एकमेकांकडे पाहून आपापसात हसत असतात. अनुच्या आजी आजोबांना वाटतं अभि अनु नवीन नवरा बायको आहेत ना म्हणून पोरं लाजत असतील असं. रोहिणी आणि सोनियाचं चाललेलं असतं, या अभिला झपाटलंय की काय ह्या अनुने? असं काय विचित्र वागतोय हा? कधी नव्हे ते आज अनु मात्र अभिकडे रागाने पाहून परत तिचा नाश्ता करू लागते. रामदास बोलतात कल्पेश यांना, तुम्हाला गावी जाण्यासाठी ऑफिस कार येत आहे, त्या कारने जावा तुम्ही. कल्पेश नाही नको बोलतात, त्याची काही गरज नाही. अहो आम्ही बसने जाऊ. रामदास बोलतात, नाही, घरची कार असताना बसने जाण्याची काही गरज नाही तुम्हाला. या बाबतीत मी तुमचं काही एक ऐकणार नाही. आणि अनुला काय आम्ही बसने पाठवणार का? घरची सून बसने प्रवास करत असेल तर मग गाड्यांचा उपयोग काय? कल्पेश जास्त काही न बोलता बरं ठीक आहे बोलून शांत बसतात. पण इकडे रामदास यांचं बोलणं ऐकून अभिवर त्याच्या तोंडातील घास घशातच अडकण्याची वेळ आलेली. ठसका बसतो त्याला. नीलम त्याच्यावरचा राग विसरून पटकन बोलतात, अभि काय झालं बाळा? त्या त्याला पाणी पी बोलतात. मॉम काही नाही झाले मला, मी ओके आहे बोलतो तो. सावकाश खायचं ना बाळा, त्या काळजीने त्याच्या पाठीवर हात फिरवत बोलतात. रामदास यांना कॉल येतो कार ड्रायव्हरचा. रामदास बोलतात, कार आली आहे बाहेर, निघूयात का आपण? हो बोलतात सगळे. अनु आजी आजोबा रामदास आणि नीलम यांना वाकून नमस्कार करते. अभिला तर काहीच सुचत नाही. अनु जाणार या धक्क्यानेच तो स्तब्ध झाला. मनातच का चालली ही गावी? मी हिला रात्री बडबडलो म्हणून चालले की काय ही गावी? मॉम बोलली होती तिच्या बाबांनी सांगितलं होतं तुम्ही तिच्याशी नीट वागला नाहीत तर त्याच क्षणी तिला गावी घेऊन जाईल म्हणून. हिने सांगितलं असेल का हिच्या आईबाबांना मी हिला काल जे काही बोललो ते? म्हणून रागवून घेऊन चाललेत का हे अनुला? अनेक प्रश्नांचा भडीमार त्याच्या डोक्यात चालू झाला. रामदास अभिला आवाज देतात, अभि. अभिचं लक्ष नसतं. रामदास पुन्हा अभिला आवाज देतात, अभि. अभि भानावर येत, येस डॅड, काही बोललात का तुम्ही? ते डोळ्यांनीच पाहुण्यांना नमस्कार कर म्हणून सांगतात. अभि हो डॅड बोलून सर्वांना वाकून नमस्कार करतो. पण मनात मात्र विचारांचे चक्र चालूच असतं. आता सर्वांसमोर तिला तो काही बोलूही शकत नव्हता. त्याला तिने जाऊ नये असं वाटत होतं. पण बोलणार कसा होता तो तिला? सर्वजण होते ना तिथे. सर्वांसमोर तो तिला काहीच बोलू शकत नव्हता. अनु जाणार म्हणून नीलम यांचा चेहरा थोडा नाराज होता. अनु बोलते, मॉम काय झालं? तुम्ही नाराज झाल्या आहात का माझ्यावर? मी गावी चालली आहे म्हणून? तशा नीलम बोलतात, नाही ग बाळा, तू चालली म्हणून मी नाराज नाही झाले.
तुझी सवय झाली आहे आम्हाला आणि तू नसणार इथे म्हणून वाईट वाटतंय आम्हाला. पण तू नको काळजी करूस. जा तू. मला माहिती आहे माहेरी जाण्याची ओढ काय असते ते. तुला खूप इच्छा होती ना आई बाबांना भेटण्याची, गावी जाण्याची. मी बोलली होती ना तुला, मी स्वतः तुला घेऊन जाईल गावी ते. अगं तुझे आई बाबा नसते आले तरी मी घेऊन गेली असती तुला गावी. पण ते आले, तुला भेटलेत आणि आता तुला गावी जायला मिळतंय हे चांगलंच आहे ना. तू कसलाही विचार करू नकोस इथला. बाळा, जेवढे दिवस जाणार आहेस तेवढे दिवस आनंदाने राहा गावी. अनु नीलम यांच्याकडे पाहतच राहते. नीलम यांनी आईसारखा जीव लावला होता अनुला. त्या दोघी जवळ येऊन कल्पना बोलतात, नीलम ताई, तुम्ही आमच्या अनुला मुलीसारखं प्रेम देत आहात ते पाहून खरंच खूप आनंद झाला मला. अनुचं लग्न ठरत असताना माझ्या मनाची अजिबात तयारी नव्हती अनुचं लग्न लावून देण्याची. पण आता तुमच्या सर्वांचं अनुवरील प्रेम पाहून खरंच खूप छान वाटत आहे मला. अभि तिथेच असतो, ऐकत असतो. नीलम बोलतात, तुमच्या अनुनेच आम्हाला खूप जीव लावलाय. लहान असली ती तरी खूप समंजस आहे हो तुमची अनु. त्या सर्वांचं बोलणं ऐकून अनु आता जाणार म्हणून अभिचा जीव तीळ तीळ तुटत होता अनुसाठी. अनु जाणार असते गावी तरी अभिकडे पाहायला तयार नसते. ती त्याला इग्नोर करत असते. त्याचा तर खूपच जास्त त्रास होत होता त्याला. तिने ठरवलेलं असतं अजिबात बोलायचं नाही अभिच्यात ते. म्हणून ती अभिकडे पाहण्याची तसदी देखील घेत नव्हती. अभि मात्र अनु कधी त्याच्याकडे पाहते त्याचीच वाट बघत होता. अनुला तो लग्न झाल्यापासून पाहत होता. तिला कधीच एवढा राग आला नव्हता जेवढा आता त्याला तिच्या नाकावर दिसत होता. आज तिला अभिचा भयंकर राग आला होता ते फक्त अभिलाच कळत होतं. कारमध्ये बसण्यासाठी सर्वजण घराबाहेर पडतात. अनु सर्वांच्या मागे चालत होती. कल्पना आणि नीलम तिच्या पुढे होत्या. अभिला काही करून अनुच्यात थोडं तरी बोलायचं होतं. तो तिच्या मागून जाऊन तिचा हात पकडतो तशी ती त्याच्याकडे फिरून बघते आणि बोलते, काय करता हे तुम्ही? ती तिचा हात त्याच्या हातातून सोडवत बोलते, माझा का हात पकडला आहात तुम्ही? तो बोलतो, तू कुठे चाललीस? सांगितलं नाहीस तू मला. ती रागाने पण हळू आवाजात बोलते, मला नाही वाटलं तुम्हाला सांगावंसं.
बस? झालं तुमचं समाधान? आता सोडा माझा हात आणि असं माझ्या मागे मागे करू नका प्लीज, पाहतील सर्वजण. अनु तिचा हात त्याच्या हातातून सोडवून चालू लागते. अभिला राग येतो अनुचा, पण ती अगोदरच त्याच्यावर नाराज असते म्हणून तो तिला जास्त काही न बोलता मौन धरणं पत्करतो. सर्वजण कारमध्ये बसतात. टाटा बाय बाय करून जातात ते. अभि ऑफिसला जाण्यासाठी त्याच्या कारमध्ये बसतो. तिला केवढा राग आलाय माझा. माझा किती तिरस्कार करायला लागले ती. जाताना पण एकदाही पाहावंसं वाटलं नाही हिला माझ्याकडे. ही कायमचीच गावी राहिली तर? या विचारानेच घाबरतो तो मनातून. नाही, मला हा विचारच सहन होत नाही. हिच्या गावी जाण्याबद्दल यांना कोणाला मला सांगावंसंही वाटलं नाही. कसे वागतायत सगळे माझ्यासोबत. एकटं पाडलंय सर्वांनी मला. अभि खूप टेन्शनमध्ये असतो. त्याचा जीव थारी नसतो. कारण तो अनुत गुंतलेला असतो. तो अस्वस्थ होतो. त्याच्या चेहऱ्यावर अस्वस्थता स्पष्ट दिसत असते. तसाच तो ऑफिसला पोहोचतो. त्यानंतर तीन दिवस अभि घरी येतच नाही. त्याला घरी येण्याची आणि खरंतर अनु रूममध्ये नसताना त्या रूममध्ये जाण्याची इच्छा नसते. म्हणून तो मित्रमैत्रिणींमध्ये राहतो. चौथ्या दिवशी नीलम राघवला कॉल करून अभिला समजवायला सांगतात. राघव अभिचा बालपणीचा मित्र असतो. त्याने काही गोष्टी अभिला नीट समजवल्यावर त्याची अक्कल ठिकाणावर येईल वाटतं नीलम यांना. त्यांचा पूर्ण विश्वास असतो त्या दोघांच्या मैत्रीवर. राघव अभिला भेटण्यासाठी त्याच्या ऑफिसमध्ये येतो. अभिच्या केबिनमध्ये राघव आल्या आल्या अभिवर रागावतो. काय चाललंय अभि तुझं? काकूंनी कॉल केला होता मला. घरी का जात नाहीस तू? आणि घराबाहेर कोणाकडे राहतोस? अभि राघवपासून नजर चोरत बोलतो, राघव, या माझ्या पर्सनल गोष्टी आहेत. त्यात तू न पडलेलाच बरा. नाहीतर याचा परिणाम आपल्या मैत्रीवर होईल. राघव चिडत बोलतो, हो का? झाला तर होऊ देत. चालेल मला. होऊन होऊन काय होईल, आपली एवढ्या वर्षांची मैत्री तुटेल. तसा अभि रागाने राघवकडे पाहतो. अभि बोलतो, राघव यार, please try to understand me. जा तू इथून. अगोदरच माझं डोकं ठिकाणावर नाहीये. त्यात मी रागाने तुला उलटसुलट काही बोललो तर ते सहन होणार नाही तुला. राघव बोलतो, तुला जे काही बोलायचं आहे ते बोल. तू जे काही बोलशील ते सहन करण्याची कुवत आहे माझ्यात.
मला ऐकायचं आहे तुला कसला एवढा त्रास होतोय ते. सांग मला, आपल्या मैत्रीची शपथ आहे तुला. जे काही तुझ्या मनात आहे ते बोल माझ्याशी. तुझं मन हलकं कर. अभि बोलेल का त्याच्या मनात जे काही चालू आहे अनुविषयी ते राघवशी? कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कथा आवडल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.